हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज महाराष्ट्रासह देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर आमदार विक्रांत पाटील यांनी पनवेल येथील त्यांच्या जनसेवा कार्यालयासमोर किल्ले रायगड येथून आणलेली शिवज्योत व मराठ्यांचं राज्य, स्वराज्याचं राज्य, त्यावेळचा इतिहास, त्यावेळची नाणी, त्यावेळचं चलन व छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व हे युवा पिढीला समजलं पाहिजे या भावनेतून शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी शिवकालीन मराठा समाजाच्या नाण्यांचे अनोखे प्रदर्शन करण्यात आले होते.
अनेक सण आपण साजरे करतो. दसरा, दिवाळी सारखे अनेक सण ज्यांचं आपल्या आयुष्यामध्ये महत्व आहे, पण हे सण ज्यांच्यामुळे आपण साजरे करू शकतो असं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या सगळ्यांसाठीच एक अस्मितेचा विषय. खरं तर ज्यांनी आपल्याला लढायला शिकवलं, आणि लढायलाच नाही, खरं तर ज्यांनी आपल्याला जगायला शिकवलं असं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज त्यांची जयंती. संपूर्ण देशभरामध्ये ही जयंती खूप उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज एका उत्सवाचं आणि उत्साहाचं वातावरण तर आहेच, सगळीकडे भगवमय वातावरण तर आहेच, पण देशाच्या कानाकोपऱ्यात सुद्धा ही शिवजयंती गेल्या अनेक वर्षापासून खूप उत्साहात साजरी केलेली बघायला मिळते. आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर हा एक महत्त्वाचा दिवस आहे. आमच्या युवा पिढीसाठी खरं तर आजचा दिवस हा एक खूप ऊर्जेचा आणि स्फूर्तीचा दिवस असतो. म्हणजे आपण बघतो की आज तरुणाई खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर असते, नाक्या नाक्यावरती शिवजयंती साजरी होते आणि त्या ठिकाणी आमचे युवा युवा शक्ती रस्त्यावरती असलेली दिसते. अभिमानाची गोष्ट आहे की आमची युवा पिढी यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करते. एक अभिमानाची गोष्ट नक्की आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आजचा हा जयंतीचा दिवस आपण सगळे मिळून ताकदीनं साजरा करतो, पण उरलेले तीनशे चौसष्ट दिवस सुद्धा आदरणीय महाराजांनी जे काही विषय, तत्व, कार्यपद्धती आपल्याला घालून दिली, त्याचं आचरण त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. महाराज हे इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे की पाच दहा वर्षाच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला कळूच शकत नाही. आणि त्यातही आजकाल I C S C board, C B S C board यांची जी बदमाशी सुरू आहे आणि त्यामध्ये आमचे छत्रपती शिवाजी महाराज आमच्या युवा पिढीला कसे कमी कळतील, त्याच्यात मुघल त्या ठिकाणी कसे ग्लोरीफाय केले जातील आणि या ठिकाणी मराठ्यांचं राज्य, स्वराज्य या विषयाची माहिती, गुलामगिरी आम्ही सहन करणार नाही, इथं आम्ही आमचं असलेलं राज्य असावं ही भावना कशी आमच्या युवांपर्यंत कमी पोहोचेल हा प्रयत्न अनेक विषयातनं होताना दिसतो. पिढीला छत्रपती शिवाजी महाराज समजले पाहिजेत, त्यांचं कर्तृत्व हे समजलं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त आग्र्याहून सुटका, पुरंदरचा तह, त्या ठिकाणी बाजी प्रभू देशपांडेंचं कर्तृत्व, एक चार पाच आमच्या शूर सरदारांचं कर्तृत्व इतक्या पुरतं सीमित नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे खऱ्या अर्थानं व्यवस्थापनाचे गुरु. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं असे अवेअरनेसचे कार्यक्रम तयार करणं, असे अनेक विषय आपल्याला करावे लागणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आजचं, आजचा हा आपला कार्यक्रम, त्या निमित्तानं असलेलं आपल्या ऐतिहासिक नाण्यांचं प्रदर्शन, आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, सगळ्यांना सांगावं. शेवटी या इतिहासातूनच आपण पुढे येतो, त्यांचं कर्तृत्व आहे म्हणून आपण आज मोकळा श्वास घेऊ शकतो. आणि त्यामुळे त्यावेळचा इतिहास, त्यावेळची नाणी, त्यावेळचं चलन त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आहे ते आपण समजून घेतलं तर कुठेतरी त्यातून आपल्याला स्फूर्ती मिळू शकते. आणि म्हणून आपण सगळेजण सगळ्या मित्रपरिवाराला सांगून या प्रदर्शनाचा आनंद घ्याल, माहिती घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना आजच्या पवित्र दिनाच्या, मंगल दिनाच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.